नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे जेजुरीला. तर जेजुरीगडच्या पायथ्याला आपल्याला पार्किंगची सोय आहे. तर या ठिकाणी आपण पार्किंग करून आता जाणार आहे वरती गडावरती दर्शनासाठी. तर त्याचपूर्वी या ठिकाणी पार्किंगजवळच तुम्हाला एक रसवंती गृह भेटणार आहे. तर त्या ठिकाणी आपण उन्हातान्हातून आलो होतो, तर त्या ठिकाणी थोडाफार रस पिल्यानंतर आपण आता दर्शनासाठी चाललो आहे वरती गडावरती. तर आता आपण मित्रांनो मुख्य महाद्वाराकडे चाललो आहे. तर त्या ठिकाणी जाण्यापूर्वी तुम्हाला असं दोन्ही साईडला स्टॉल वगैरे दिसणार आहेत. तर आता आपण गडावरती तर जाणारच आहे. तर जेजुरीसोबतच तुम्हाला पुणेपासून थोड्याच अंतरावर असणारे व जेजुरीनंतर तुम्ही प्रतिबालाजी, त्यानंतर स्वामीनारायण अशी मंदिरे करू शकता. तर त्या ठिकाणाचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहेत. तर वरती आय बटनवर लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर चला आपण जाऊ इथून आता मंदिराकडे. गडावरती चढण्याच्या पहिलेच आपल्याला गणपती बाप्पांचे दर्शन होते. तुम्ही बघू शकता, हे आहे मुख्य महाद्वाराला जाण्याचा रूट. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणीच आपल्याला गणपती बाप्पांचे दर्शन होते व त्या ठिकाणी असणारा हा परिसर. आपण या ठिकाणाहून आतमध्ये आलो. हे खंडोबाचे मंदिर तुम्हाला जेजुरीमध्ये भेटणार आहे. पुणे जिल्ह्यात असणारे जेजुरी गावामध्ये हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्रापैकी एक मंदिर आहे. खंडोबाचे मंदिर हे गडावरती असल्यामुळे व जेजुरी गावामध्ये असल्यामुळे या ठिकाणी या मंदिराला जेजुरी गड म्हणून ओळखले जाते. गडावरील मंदिरात जाण्याकरिता सुमारे तीनशे ते चारशे पायऱ्या चढून आपल्याला गडावरती जावं लागतं. गडावर जाणाऱ्या वाटेवरती तुम्हाला अनेक स्टॉल भेटणार आहेत. हे मंदिर तुम्हाला पुणेपासून चाळीस ते पन्नास किलोमीटर व मुंबईपासून दोनशे किलोमीटर तसेच कोल्हापूरपासून दोनशे किलोमीटर या अंतरावरती तुम्हाला हे मंदिर भेटणार आहे. जेजुरीमध्ये येण्याकरिता तुम्हाला एस टी व ट्रेन असे अनेक साधने उपलब्ध आहेत. या जेजुरी गावामध्ये तुम्हाला जेजुरीचे रेल्वे स्टेशनही आहे, तर तुम्ही रेल्वेमधूनही या ठिकाणी येऊ शकता. रेल्वे स्टेशनपासून सुमारे दहा मिनिटाच्या अंतरावरती भेटणारे हे सुंदर असे मंदिर आहे.
खंडोबाचे हे मंदिर पेशव्यांच्या काळात बांधले गेले आहे. खंडोबाचे आणखी एक नाव ते म्हणजे मल्हारी मार्तंड असे आहे. अनेक ठिकठिकाणाहून या ठिकाणी उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तसेच हिवाळ्यामध्ये भरपूर भाविक या ठिकाणी खंडोबारायाच्या दर्शनासाठी येतात. तर मित्रांनो, आता आपण निम्मापेक्षा जास्त टप्पा पार केलेला आहे. म्हणजे आता आपण आलेलो आहे मुख्य दरवाजाच्या थोड्याच खाली अंतरावर. तर या ठिकाणी तुम्हाला चप्पल स्टँड वगैरे आहे. या ठिकाणी तुम्ही चप्पल वगैरे मोफत आहे. या ठिकाणी चप्पल ठेवून या ठिकाणाहून तुम्ही वरती जाऊ शकता. तुम्ही तसेच खाली मेन जिथून आपण वरती येण्यासाठी सुरुवात केली तिथे पण चप्पल काढून ठेवू शकता. आणि हे आहे मुख्य महाद्वार श्री मार्तंड देवस्थान जेजुरी. तर इथून आता आपल्याला आत जायचं आहे. तर मित्रांनो, मुख्य महाद्वारातून मंदिरामध्ये जाण्यापूर्वी आपल्याला गडावरून दिसणारे हे जेजुरी गावचे दृश्य खूपच सुंदर मंदिर आहे मित्रांनो. पांडवकालीन मंदिर असल्यामुळे या मंदिराचे जे बांधकाम आहे ते संपूर्ण काळ्या दगडामध्ये केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय मुख्य महाद्वारातून आपण आता आतमध्ये जात आहे. तर त्या मुख्य महाद्वारामधून जाण्याचे हे व्ह्यू आहेत आणि एंट्री मारल्यानंतर समोरच आपल्याला दिसते ते म्हणजे सुंदर असे सोन्याची जेजुरी म्हणून ओळखले जाणारे मल्हार मार्तंडाचे जेजुरीगड. तर तुम्ही बघू शकताय समोरचं जे मंदिर दिसते तुम्हाला, तर हे आहे खंडोबाचे मंदिर. आपण दोनशे पायऱ्या चढून वरती आलेलो आहे. हे बघू शकताय तुम्ही. हा हे मुख्य महाद्वारातून आपण आत आलेलो आहे. या ठिकाणाहून आपण आतमध्ये आलेलो आहे. असेच दोन ते तीन दरवाजे आपल्याला अजून भेटणार आहेत. ते आणखीन दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणाहून तुम्हाला वरती येता येतं गडावरती. तर हा गडावरती असणारे व्ह्यू तुम्ही बघू शकताय मित्रांनो. तर हे जेजुरीमध्ये असणारे खंडेरायाचे मंदिर वीरपाल वीरमल्ला यांनी इसवी सन तेराशे एक्क्याऐंशी साली बांधले होते. तर हे आहे समोर दिसणारे मुख्य मंदिर. या ठिकाणी भाविक भंडारा खोबरा असं उधळत असतात. तर या ठिकाणाहून आपण दर्शन रांगेत जाऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकताय, उन्हामधून येणाऱ्या भाविकांना त्रास नाही झाला पाहिजे त्यासाठी वरती असे पडदे वगैरे लावलेले आहेत. आणि इथून आता आपण दर्शनच्या लाईनमध्ये चाललेलो आहे. तर आज आपण सकाळी लवकर आलेलो आहे. तसेच आज मंगळवार असल्यामुळे या ठिकाणी गर्दी वगैरे नाही. सॅटर्डे संडे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते मित्रांनो, कारण की हॉलिडे असल्यामुळे भरपूर भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. तर दर्शन लाईनमधून आपण आता जाणार आहे मंदिरामध्ये.
तर मित्रांनो, आता आपण दर्शनासाठी तर जातच आहे, तर त्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्याच्याच साईडला तुम्हाला बेल आयकॉन दिसेल, तो बेल आयकॉन टच करून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन ऑन करा. तर मंदिराच्या बाहेरची जी लाईन आहे ती संपून आता आपण एकदम मंदिराच्या मेन एंट्रन्सजवळ आलेलो आहे. तर इथून आता आतमध्ये जाणार आहे आपण खंडेरायाच्या दर्शनासाठी. तर इथून आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्ही समोर बघू शकताय ते खंडोबा रायाला. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतरचा परिसर आहे. जेजुरी गावच्या दक्षिणेकडील डोंगरावर साधारणपणे पंच्याहत्तर मीटर उंचीवर मल्हारी मार्तंडाचे मंदिर आहे. मंदिराचा पूर्व, पश्चिम व उत्तर अशा तिन्ही बाजूंनी पायी मार्गाने जाता येतोय. त्यापैकी पूर्व पश्चिमकडील पायऱ्या अरुंद व अर्धवट बांधकाम स्थितीत असल्याने त्यांचा वापर सहसा होत नाही. तर उत्तर दिशेकडे असणाऱ्या पायऱ्या ह्या रुंद असल्यामुळे या ठिकाणाहून भाविक गडावरती प्रवेश करतात. तर हे आहे पंचलिंग मंदिर. तर आता मंदिरातून दर्शन घेऊन त्यातून पण आपण बाहेर आलेलो आहे आणि हे सुंदर असे मंदिर आहे मित्रांनो. देव खंडेरायाला भंडारा व खोबरं प्रिय असल्यामुळे या ठिकाणी भरपूर प्रमाणात भंडारा व खोबरं असं उधळलं जातं. तर तुम्ही बघू शकता हे मंदिराचा परिसर पूर्णपणे भंडाऱ्याने माखून गेलेला आहे. तर या ठिकाणी मित्रांनो प्रत्येक भाविक या ठिकाणी आल्यानंतर भंडारा व खोबरं उधळतो. तर त्यामुळेच या ठिकाणाला आपल्याला सोन्याची जेजुरी म्हणून ओळखलं जातं. तसेच या ठिकाणी वर्षामधून सात मोठमोठ्या यात्रा होतात. देव खंडोबा हे महादेवाचे अवतार असल्यामुळे तुम्हाला प्रथमच ज्या ठिकाणी आपण वरती गडावरती येण्यास सुरुवात करतो त्या ठिकाणीच तुम्हाला नंदीचे दर्शन होते व तिथून आपण वरती येतो. तर मित्रांनो, आपण हे आलेलो आहे समोर. तर या ठिकाणी वीस फुटाचा कासव आहे या ठिकाणी. त्या ठिकाणी उभं राहून या ठिकाणी भाविक मंदिरावरती भंडारा व खोबरं उधळतात. खंडोबा देवाचा वार रविवार असल्यामुळे या ठिकाणी रविवारची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते.
तर या ठिकाणी मित्रांनो समोर तुम्ही बघू शकताय, ही आहे राजे उमाजी नाईक तालीम. या तालमीपासून समोरच पुढे आल्यानंतर ना आपल्याला जे भेटणार आहे ते विष्णू पादुका. तर या ठिकाणी विष्णूची पादुका वगैरे आहे, तर त्यांना तिथं दर्शन घेतात. तुम्ही बघू शकताय समोर अशा पद्धतीने या ठिकाणी दर्शन घेतलं जातं. या ठिकाणी असणारे हे दगडी बांधकाम बघून मनाला खूपच प्रसन्न असे वाटते. तसेच या ठिकाणी असणारे मंदिराचे कळस यांचेही जे नक्षीकाम आहे तेही पाहून मनाला खूप भारी वाटते मित्रांनो. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आज आपण याच ठिकाणी थांबवणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी येऊन तुम्ही जेजुरीतील खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी तुम्ही नक्की या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग मित्रांनो आता इथून खाली जाणार आहे आपण आणि भेटूया पुढच्या नवीन एका ठिकाणावर. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि हसत राहा. येळकोट येळकोट, जय मल्हार.